मंत्रिपद रिक्त झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपलं नाव अग्रक्रमानं माध्यमामधून घेतलं जाते, तर आपल्याला तशी संधी मिळावी ही या भागातल्या जनतेची धारणा आहे. कारण का स्वातंत्र्याच्या नंतर कधी या भागाला कधी लाल दिवा मिळाला नाही, तर ते लाल दिव्याचा जो टप्पा आहे तो कुठपर्यंत आला?
असं आहे, माध्यमाच्या मार्फत जे काही बातम्या येतात ते गेल्या तीस पस्तीस वर्षापासून माध्यमाच्या सर्व प्रतिनिधीचे माझे एक कौटुंबिक संबंध आहे. प्रत्येकाला असं वाटते की आपला मित्र पुढे गेला पाहिजे, आपल्या मित्राला संधी मिळाली पाहिजे. त्या चांगल्या भावनानं माध्यमातले प्रतिनिधी माझ्याबद्दल लिहितात असं माझं मत आहे. आपल्या भागाला आतापर्यंत प्रतिनिधित्व मिळालं नाही ही जरी गोष्ट खरी असली तरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही एक्केचाळीस आमदार विधानसभेचे आहोत आणि सगळेच आमदार तुल्यबळ आहेत. त्याच्यामुळे नेतृत्वाला पण खूप कठीण याच्यामध्ये जातं की आपण कोणाला संधी दिली पाहिजे, कोणाला दिली नाही पाहिजे. परंतु जेव्हा आदरणीय दादासहित राष्ट्रवादीच्या मंत्र्याचा शपथविधी झाला त्या दिवशी दादांनी नागपूरला बैठक घेतली आणि सगळ्याच्या समक्ष सांगितलं की मी अडीच वर्षानंतर खांदेबदल करणार आहे, त्याच्यामुळं अडीच वर्षाच्या नंतर मी नवीन लोकांना संधी देईन, झालेल्याने मला परत आग्रह करू नये अशा पद्धतीची भूमिका दादांनी घेतली. त्याच्यामुळं नेतृत्व या संदर्भातला विचार करेल. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी फक्त काम करणे आणि तुम्हालाही माहिती आहे माझ्या नशिबाला कुठेही गेलं तर पळसाला पानावर तीरच आहे. त्यामुळे आपलं काम आहे संघर्ष करत राहणे, काम करत राहणे. नेतृत्वाला वाटलं की हा योग्य आहे तर संधी देते.
आठ दिवसाखालीच नांदेड येथे मोठा पक्ष प्रवेश सोहळा झाला, त्यामध्ये माजी आमदार अण्णा आले, घाटे आले, भरपूर जण माजी आमदार आहेत, आणखी येणार आहेत आणि यामध्ये आणखी पक्षामध्ये कोणाकोणाला प्रवेश
असं आहे की पहिल्यांदा प्रवेश झाला तो माजी आमदार अविनाशराव घाटे साहेबांचा, त्याच्यासोबत व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचाही प्रवेश झाला. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माधवराव पावडे आणि त्यांच्यासोबत सर्व सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. हा पहिला टप्पा झाला. दुसऱ्या टप्प्यामध्ये लोह्याचे माजी नगराध्यक्ष काँग्रेसचे नेते कल्याण सावकार सूर्यवंशी, कंधारच्या माजी नगराध्यक्ष अनुसयाताई केंद्रे, जिल्हा परिषदचे माजी सदस्य हंसराज पाटील बोरगावकर, ॲडव्होकेट मुक्तेश्वरराव धोंडगे, भोकरचे माजी म्हणजे भोकरचे नेते आणि माजी सभापती आपले बाळासाहेब पाटील रावणगावकर यांच्यासोबत अनेक मान्यवरांनी दुसऱ्या टप्प्यात प्रवेश केला. तिसऱ्या टप्प्यामध्ये नायगाव विधानसभेचे नेते शिवराज पाटील होटाळकर यांच्या नेतृत्वामध्ये जवळपास अडीचशे लोकांनी मुंबईमध्ये येऊन दादाच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झाला. त्यानंतर माझ्या उपस्थितीमध्ये नांदेडला प्रवेश झाला, माझ्या उपस्थितीमध्ये भोकरला प्रवेश झाला, माझ्या उपस्थितीमध्ये नायगावला प्रवेश झाला. त्यानंतरच्या टप्प्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये नांदेड दक्षिणचे आमदार माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्यासोबत त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सरपंच, उपसरपंच अशा अनेक पदाधिकाऱ्यांसह जवळपास पाचशे लोकांचा प्रवेश झाला. त्यानंतर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बालाजी परदेशी असतील, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष तिरुपती भगुनरे असतील, नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे पाचव्यांदा नगरसेवक झालेले गफ्फार खान असतील, साबेर चौस जे असतील माजी नगरसेवक, अशा अनेक मान्यवरांचा प्रवेश त्या ठिकाणी झाला. काल नांदेड दक्षिण मधल्या जवळपास दहा पंधरा सरपंचांनी अण्णाच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला. आणि आपल्या लोह्याचे माजी नगरसेवक पंचशील कांबळे यांच्यासोबत त्यांच्या सर्व सहकार्यांनी प्रवेश केला. म्हणजे प्रवेशाची एवढी यादी आहे की मला असं वाटतं की आतापर्यंत जवळपास दोन हजाराच्या वर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. येणाऱ्या काळामध्ये राज्याचे माजी राज्यमंत्री, माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, मीनलताई खतगावकर आणि त्यांच्यासोबत त्यांचे सर्व सहकारी हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. कालच शंकरनगरला एक मीटिंग झाली, आम्ही सर्व त्या बैठकीला उपस्थित होतो आणि त्या बैठकीमध्ये स्वतः खतगावकरांनी जाहीर केलं की मी आता राष्ट्रवादीमध्ये येणार आहे आणि प्रतापराव तुम्ही दादांची तारीख लवकर घ्या आणि निश्चित दादाची तारीख घेऊ आणि सगळे हे मिळून एकत्रितपणानं राष्ट्रवादी नंबर एकच होईल याच्यासाठी प्रयत्न करू.
साहेब, आतापर्यंत तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना हात घातला नव्हता करण्यासाठी. आता नुकतंच कालच प्रवीण पाटील चिखलीकर यांचं अं, पदही जाहीर जाहीर झालेलं आहे. आता यापुढे भाजपचे पदाधिकारी अं, राष्ट्रवादीत घेणार आहात?
ऐका ना, मी आतापर्यंत भाजपच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला हात घातला नाही, गोष्ट खरी आहे. परंतु मी ज्या दिवशी दादांनी मला पहिल्यांदा निरोप दिला आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही जा आणि दादाचा ए बी फॉर्म घ्या, तेव्हा माझ्यासोबत प्रवीण होता. प्रवीणला त्यावेळेस दस्ती टाकल्या गेली. याचा अर्थ की एका नेत्याच्या हाताने दस्ती टाकल्यावर तो आपण प्रवेश मानतो, म्हणून प्रवीणला दादानीच पद दिलेलं आहे. परंतु मी भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला हात लावला नाही. समजा कोणी गडबड करत असेलच कारण काही पुढाऱ्याला एक सवय की आम्ही काहीतरी म्हणून दाखवायची, तेव्हा मी पण दाखविण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर करेन.